जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महाबळवाडी शाळेचे उपशिक्षक श्री दत्ता मारुती गोडसे सेवापूर्ती गौरव समारंभ बुधवार दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा साडेदहा वाजता आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री अर्जुन पाटील, प्रमुख पाहुणे दीपक बोरकर, हनुमंत गोंधळी, संजय जाधव, विनोद डांगे, सुवर्णा महाबळ, सुरेखा जाधव, रंजना पाटील, अनिल कोळी आणि दादासाहेब गायकवाड असे अनेक मान्यवर उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या.
आजच्या कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख पाहुणे, शिक्षक, ग्रामस्थ महाबळवाडी तसेच विद्यार्थी,
पहिल्यांदा फोटो कुठे दाखवतो?
आज सेवापूर्ती कार्यक्रमामध्ये आपण उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
कुठे दाखवले?
अशा सर्वांचे ग्रामस्थ मंडळातर्फे मी हार्दिक आभार. गोडसे सरांनी आपले आठ आठ वर्ष महाबळवाडी शाळेसाठी दिले. त्यांनी कधीच ऊन, वारा, पाऊस बघितला नाही. वेळेवर उपस्थित राहून विद्यार्थ्यांना घडवण्याचा विश्वास दाखवला. त्यामुळे आज आमच्या गावातील मुले मुली उच्च शिक्षित झाले. आमची शाळा डोंगरावर असल्यामुळे पावसाचे प्रमाण भरपूर होतं. कधीच त्यांनी ऊन, वारा, पाऊस बघितला नाही आणि पावसाच्या टायमामध्ये सुद्धाही कधी आमच्याकडच्या शाळा कधी मला वाटत नाही की बंद झाल्यात करून. आज मुंबईसारख्या ठिकाणी, मुंबई, पुणे असो, ह्या शाळा सगळ्या वेधशाळेवरती अवलंबून असतात. वेधशाळेने जर कळवलं की उद्या पाऊस जास्त येणार आहे तर मुंबई आणि पुण्याच्या शाळा दुसऱ्या दिवशी बंद असतात. पण मला असं कधी जाणवलं नाही की खेडेगावातल्या शाळा कधी पावसामध्ये बंद झाल्यात करून. तसेच गोडसे सरांचं मी अभिनंदन करतो, कारण की त्यांनी आठ वर्ष जे शाळेसाठी दिले, जे आमच्या खेडेगावातल्या शाळेतल्या मुलांना त्यांनी आज घडवलं, आज खरोखर चांगल्या ठिकाणी चांगल्या लेवलवरती मुलं कार्य कार्य करत आहेत.
बाबा कुठे आहे? झोपले. आई पण आहे ना बाबांजवळ?
त्यासाठी गोडसे सरांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो आणि जमलेल्या सर्व शिक्षकांचे आणि मान्यवरांचे पुन्हा एकदा आभार मानतो. गोडसे सरांना पुढील वाटचालीस मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.